हॅलो, मी रोहिणी. माझा नवरा आहे ना, कधी कधी टूरवर असतो आणि मग खूप आठवण आली का मी अशी कविता वगैरे लिहिते कधीतरी. एकदा माझी मैत्रीण मला म्हणाली होती आणि त्याचवरून मला ती कविता सुचली होती. सांगते मी तुम्हाला, तुम्हाला समजूनच जाईल ती मला काय म्हणाली होती ती. मैत्रीण म्हणते, इतकं काय घायाळ झालीस? मैत्रीण म्हणते, इतकं काय घायाळ झालीस? नवराच आहे ना, रोजच जवळ असतो. आणि तुला काय माहीत तो रोज नवीन कोणाकोणाला भेटतो. मग मला थोडं हसू आलं. मग तिला मी सांगितले, बाई ग, ओढ म्हणजे काय हे जीव लावल्याशिवाय तुला कळणार नाही. बाई ग, ओढ म्हणजे काय हे जीव लावल्याशिवाय तुला कळणार नाही. आणि एकदा ओढ लागली की घायाळ झाल्याशिवाय तू राहणार नाहीस. धन्यवाद.